नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे जवळपास तीस तारीख, तीस तीन दोन हजार पंचवीस, म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला दिवस. आणि या दिवसाच्या माध्यमातून आपल्याला एवढं सांगायचं आहे की शेती नाती माती जपण्याचं काम शेतीवरच अवलंबून आहे. तर आपण याच विषयावर आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. नवीन वर्षाच्या निमित्ताने सालगडी ठेवला जातो. बरीच अशी कामे हे गुढीपाडव्याच्या निमित्ताने केली जातात. एक चांगलं सर्वांना तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रामधलं तुम्हाला यश लाभो. <clears throat> पाण्याची नितांत उपलब्धता आज बऱ्याच जिल्ह्यामध्ये नाही, तर दुर्भिक्ष जाणवत आहे. तर पाणी नियोजनासाठी काय परिवर्तन करता येईल किंवा कोणत्याही उपाययोजना करता येतील हे सर्वांनी लक्षात घ्यावे. आणि त्याचबरोबर प्लॅनिंग किंवा नियोजन किंवा बऱ्याच अशा गोष्टी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येतील. जसं की आज भूकंप होत आहेत. बुद्धिमान प्राणी या भूतलावरला कोण असेल तो मानवसृष्टी. परंतु आज निसर्गाच्या विरोधात वागून आज जमिनीशी मोठ्या प्रमाणामध्ये भूस्खलन केलं जात आहे. त्याचे गंभीर परिणामही मानवजातीला सहन करावे लागत आहेत. विकास हा आपला कोणी भाऊ नाही किंवा पुतण्या नाही, परंतु सांगायचा वि अर्थ असा आहे की आज शंभरो दीडशे वर्षापूर्वीची झाडे तोडून त्या ठिकाणी रस्ते निर्मिती केली जात आहे. राज्य शासन, केंद्र शासनाचे जरी काम असलं तरी परंतु ती नैसर्गिकच्या दृष्टिकोनातून मानवजातीला धडा शिकवणारं आहे. तर शासनाची पावले कोणत्या दिशेने असतील किंवा शासन कुठे कुठेतरी कामी येईल आपल्याला हे सांगता येणार नाही. परंतु आज पाण्याचं दुर्भिक्ष दिवसेंदिवस खूप वाढत चाललेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तीनशे तीनशे किंवा पाचशे फूटही बोर जमिनीमध्ये मारून फुफुरडाच निघतो आहे. पण हीच वस्तुस्थिती जर दहा ते वीस वर्षापूर्वी मागे गेलो तर त्यापूर्वी या दिवसात भरपूर पाणी असायचं. कारण जसं जसं मानव प्रगती करत गेला तसं तसं विकासाच्या नावाखाली आपल्याला अलिप्तता होता आलं आणि कुठेतरी आज हे आपल्याला प्लॅनिंगमध्ये कन्वर्ट करणं गरजेचं आहे. नतर नाहीतर यापेक्षाही शंभर रुपयाला लिटर पाणी घेऊन पिण्याची वेळ येईल. साऊथ आफ्रिकेमध्ये असं निदर्शनास आलं की पाण्याची टंचाई भासल्यामुळे मिलिटरी बोलवून त्या ठिकाणी पाणी वाटप करण्याचे निर्देश शासनामार्फत देण्यात आले. आज किंवा काही वर्षापूर्वी लातूरसारख्या जिल्ह्याला पाणी हे रेल्वेने देण्यात आलं. तर मित्रांनो, ती वेळ खूप दूर नाही. अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते. भारत हा देशातला जगभरातला एकशे चौऱ्याण्णव देशापैकी दुय्यम क्रमांकाचा नाही तर प्रथम क्रमांक देश असलेला लोकसंख्या आहे आणि सर्व जगाचं लक्ष हे भारताकडेच आहे. हे सुद्धा गांभीर्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. दिवसेदिवस मानव संख्या जरी वाढत असली तरी जमिनीची उपलब्धता कमी कमी म्हणजे साडेतीन तीन लाख पंचवीस हजार हेक्टर महाराष्ट्र राज्याच्या यादीमधून कमी करण्यात आली, म्हणजे ती उर्वरित क्षेत्राला देण्यात आली. सांगायचं एवढंच उद्देश आहे की प्लॅनिंग करता आलं तर करा, यावरती आपल्याला जास्त काही भाष्य करता येणार नाही. आणि नूतन वर्षाचं यावर्षी आपण एवढंच बोलूयात आणि पुन्हा भेटूयात शेतीविषयक अशाच नवनवीन अपडेट माहितीसह. भाजीपाला पिकासंदर्भातलं मार्गदर्शन किंवा भाजी पिका भाजीपाला पिकासंदर्भात आलेल्या अडचणी किंवा त्यावरती केलेली मात, तुमच्याकडे याविषयी काही संकल्पना असतील तर त्या आपल्याला नक्कीच पाठवायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात नवनवीन विषयासोबत. दररोज प्रत्येक दोन मिनिटाचा का होईना व्हिडिओ आपण अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करूयात.